नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला पाहूया दिवसभरातील काही ठळक घडामोडी. देशी विदेशी दारूची तस्करी करणाऱ्या कंटेनरवर शिरपूर तालुका पोलिसांची कारवाई. Dhule जिल्हा परिषद भ्रष्टाचारातील मुख्य सूत्रधार भास्कर वाघ व पत्नी मंगला वाघ यांची मालमत्ता जप्ती करण्याचे न्यायालयाचे आदेश. चंपाषष्ठी निमित्त आज सर्वत्र श्री खंडेराव महाराजांचा जयघोष. सर्वांचंच लक्ष लागून असलेल्या शिंदखेडा जिल्हा परिषद पोटनिवडणुकीत भाजपाचा विजय. साक्री तालुक्यातील इंदवे गावात साकारण्यात येणाऱ्या श्रीराम मंदिरात शिलापूजन. शिरपूर तालुक्यातील बाळदे येथे श्री कानबाई माता उत्सव उत्साहात साजरा. Dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी मनोज गर्देंची वर्णी. शिंदखेडा तालुक्यातील वर्ष येथे अगस्त मुनींच्या यात्रोत्सवानिमित्त भव्य कुस्ती दंगल संपन्न. माता हिंगलाज टीव्हीच्या बातम्यांचं थेट प्रसारण आपण यूट्यूबला देखील पाहू शकता. यूट्यूब, फेसबुक, ट्विटरवर माता हिंगलाज टीव्हीच्या बातम्यांना लाईक, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आता पाहूया बातमीपत्र विस्ताराने. मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर सुळे फाटा येथे अवैध मद्याची वाहतूक करणाऱ्या कंटेनर सांगवी पोलिसांनी जप्त केला. दिनांक 18 डिसेंबरला सकाळी ही कारवाई करण्यात आली. मद्याच्या कंटेनरसह 53 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल देखील हस्तगत करण्यात आल्याची माहिती अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांनी पत्रकार परिषदेत दिली. मध्य प्रदेशमधून शिरपूरकडे अवैध मद्य वाहतूक होत असल्याची गोपनीय माहिती सांगवी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरेश शिरसाट यांना मिळाली. त्यानुसार त्यांनी हाडाखेडजवळ सुळे फाटा येथे सापळा रचला. रात्रीची गस्त करीत असताना कंटेनरचा शोध घेताना सुळे फाट्याजवळ ते कंटेनर आढळून आले. DD 01 9895 या कंटेनरला थांबवले.
चालकाने त्याची ओळख सांगितल्यानंतर पोलिसांनी वाहन ताब्यात घेऊन पोलीस ठाण्यात आणले. त्यात मॅकडॉल कंपनीच्या प्रत्येक 750 ml व्हिस्कीच्या भरलेल्या बाटल्यांची 220 खोकी, रॉयल चॅलेंज व्हिस्कीची 40 खोकी आढळली. रॉयल स्टॅग व्हिस्कीची 150 खोकी आढळली. या बाटल्यांवर केवळ पंजाब राज्यात विक्रीसाठी असल्याचे नमूद केले होते. बारकोड लक्षात येऊ नये म्हणून प्रत्येक बाटलीचे लेबल खोडल्याचे दिसून आले. या कारवाईत एकूण 53,16,800 रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे. ट्रक चालक सुरेश कुमार तुकाराम जाट, राहणार राजस्थान, याला अटक करण्यात आली आहे. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेश शिरसाट, उपनिरीक्षक संदीप पाटील, उपनिरीक्षक सुनील वसावे, हवालदार संदीप ठाकरे, योगेश मोरे, दिनकर पवार, स्वप्नील बागर, कृष्णा पावरा, संतोष पाटील, अल्ताफ मिर्झा आदींनी ही कारवाई केली.
नमस्कार. आज दिनांक 18 डिसेंबर रोजी शिरपूर तालुका पोलीस स्टेशनचे आमचे इन्चार्ज जे आहेत प्रभारी अधिकारी सुरेश शिरसाट यांना गोपनीय बातमीदाराद्वारे माहिती मिळाली होती आणि त्या मिळालेल्या माहितीच्या आधारावरती एक टाटा कंपनीचा कंटेनर आहे आणि त्याच्यामधून देशी विदेशी अशी वेगवेगळ्या ब्रँडची दारू इलिगली सेल करण्यासाठी घेऊन जात आहेत अशी माहिती मिळाल्यावरून आमचे PSI Vasave जे शिरपूर पोलीस तालुक्याला नेमणुकीला आहेत आणि सोबत इतर आमचे तपास पथकातले सर्व अंमलदार यांनी सुळे गाव जे आहे त्या गावाच्या ठिकाणी एक संशयित कंटेनर जो दिल्ली पासिंगचा आहे तो इंटरव्ह्यू केला आणि त्याच्यामध्ये संशयावरून जेव्हा त्याची तपासणी केली तेव्हा त्याच्यामध्ये एकूण 410 खोके त्याच्यामध्ये भेटून आले, ज्याच्यामध्ये मॅकडॉल आहे, रॉयल चॅलेंज आहे, रॉयल स्टॅग अशा वेगवेगळ्या ब्रँडची दारू त्या ठिकाणी किंवा दारूचे बॉक्सेस त्या ठिकाणी होते. संबंधित चालक जो आहे त्याला ताब्यात घेतल्यानंतर पुढील विचारपूस केली असता त्याने कबुली दिली की ही जी दारू आहे ही स्पेसिफिकली पंजाब स्टेटमध्ये विकण्यासाठी आहे आणि त्याचा इतर ठिकाणी ट्रान्सपोर्टेशनचा किंवा इतर कुठलाही व्हॅलिड परवाना त्याच्याकडे नव्हता. त्यामुळे आपल्याकडं ही दारू जेव्हा पकडली गेली तेव्हा त्याच्यामध्ये ती illegal transportation as well as त्या पुढच्याही एक्साईज ड्युटी वगैरे चुकवण्याच्या अनुषंगानं हे केलेलं ट्रान्झॅक्शन आहे असं सकृदर्शन दिसून येतं. तर त्याच्यावरून पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. ही कामगिरी माननीय IG साहेब तसेच Dhule जिल्ह्याचे नूतन पोलीस अधीक्षक श्रीकांतजी धिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमचे DYSP Sachin हिरे यांच्या नेतृत्वामध्ये सुरेश शिरसाट, PSI Vasave आणि सर्वच शिरपूर तालुक्यातल्या आमच्या तपास पथकांनी केलेली आहे. या चांगल्या कामगिरीबद्दल आम्ही त्यांचं कौतुक करत आहोत आणि या कामगिरीसाठी त्यांना 10,000 रुपये रिवॉर्ड देऊन गौरवण्यात येईल असं देखील या निमित्ताने मी जाहीर करत आहे. Thank you.
संपूर्ण राज्यात गाजलेल्या Dhule जिल्हा परिषद निधी अपहार प्रकरणातील मुख्य सूत्रधार भास्कर शंकर वाघ व त्यांची पत्नी मंगला वाघ या दोघांची स्थावर व जंगम मालमत्ता लवकरच सरकार जमा होणार आहे. या कथित भास्कर वाघ विरोधात अपहाराच्या 15 आणि अपसंपत्तीच्या 15 अशा 30 केसेस आहेत, अशी माहिती आज झालेल्या पत्रकार परिषदेत सरकारी वकील ॲडव्होकेट संभाजीराव देवकर यांनी दिली.
जिल्हा परिषदेच्या सिंचन विभागात कनिष्ठ लिपिक म्हणून काम करणारे भास्कर वाघ यांना वेगवेगळ्या दबावामुळे रोखपाल म्हणून जबाबदारी देण्यात आली होती. याच ठिकाणी सिंचन विभागासाठी येणाऱ्या मोठमोठ्या रकमांमधून भ्रष्टाचार सुरू झाला. धनादेश लिहिताना त्यावरील आकडे वाढवून पद्धतशीरपणे शासनाचे करोडो रुपये काढण्यास सुरुवात झाली. या भ्रष्टाचाराचे व पैसे वाटपाचे अनेक सुरस किस्से हे संपूर्ण राज्यात प्रसिद्ध झाले. जिल्हा परिषदेचे तत्कालीन CEO Manukumar Srivastava यांनी हा भ्रष्टाचार शोधण्याचे महत्त्वपूर्ण काम केले असल्याची माहिती ॲडव्होकेट संभाजीराव देवकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. तर दत्तात्रय तुकाराम चौधरी यांनी अपसंपदेची फिर्याद 2 ऑगस्ट 1989ला दिली होती. यावेळी भास्कर वाघला अटक झाली तेव्हा जिल्हा सरकारी वकील म्हणून देवकर हे काम पाहत होते. यानंतर पुढे सरकारने त्यांची या केससाठी विशेष सरकारी वकील म्हणून नेमणूक केली. भास्कर वाघला अटक झाल्यानंतर Dhule शहरातून काही लोकांनी मोर्चे देखील काढले होते. या अटकेनंतर भास्कर वाघला आज वय 73 वेगवेगळ्या गुन्ह्यांमध्ये वेगवेगळ्या कालावधीची शिक्षा लागत गेली. आजही ते जेलमध्ये शिक्षा भोगत आहे. Dhule जिल्ह्यात भ्रष्टाचारी व्यक्तीची मालमत्ता जप्त होण्याची ही पहिलीच कारवाई असल्याची शक्यता आहे. या संदर्भात भास्कर वाघच्या पत्नी मंगला वाघ यांनी वेगवेगळ्या न्यायालयात मालमत्ता जप्ती करू नये यासाठी प्रयत्न केले. अखेर सर्वोच्च न्यायालयाने देखील मालमत्ता जप्तीच्या निर्णयावर शिक्कामोर्तब केले. जिल्हाधिकाऱ्यांनी जप्तीची प्रक्रिया सुरू करावी असे देखील आदेशात म्हटले आहे. यातील काही मालमत्ता या लोकांनी विकत घेतल्या असून त्या संदर्भात देखील आता प्रश्न निर्माण होणार आहे. जप्त केलेल्या एकूण मालमत्तांमध्ये 3 भास्कर वाघ यांच्या असून 5 मंगला वाघ यांच्या नावावर आहेत. 8 मालमत्ता ह्या न्यायालयाच्या निकालानंतर आता जिल्हाधिकाऱ्यांनी जप्त कराव्यात असे आदेश न्यायालयाने दिले आहेत. तर या संदर्भात कारवाई ही लवकरच होईल अशी माहिती ॲडव्होकेट संभाजीराव देवकर यांनी पत्रकार परिषदेत दिली.
2 मिनिटं.
सन 1989 साली
मला काहीच दिसत नाही. सर सर 2 मिनिटं. हा सर.
सन 1990 साली भास्कर शंकर वाघ हे जिल्हा परिषदेच्या लघुसिंचन विभागात कनिष्ठ लिपिक म्हणून काम करत असताना त्यांच्याकडे ज्ञात उत्पन्नापेक्षा जास्त मालमत्ता मिळून आली. त्यामुळे त्यांच्याविरुद्ध अपसंपत्तीचा खटला कोर्टात दाखल झाला होता आणि तो सुप्रीम कोर्टापर्यंत कॉन्टेस्ट झाला. सेशन कोर्टापासून हायकोर्टापासून सुप्रीम कोर्टापर्यंत सगळ्या कोर्टाने शिक्षा त्याला कायम केली आणि ती मालमत्ता सरकार जमा केली. त्यामुळे ती मालमत्ता सरकार जमा केल्यामुळे आता जिल्हाधिकारी Dhule यांना शासनाने आदेश केलेले आहे की ती मालमत्ता प्रत्यक्ष ताब्यात घ्यावी. सरकारी मालमत्ता आहे ती, सरकार झालं त्याला नावावर लागले, ताब्यात घ्यावी. म्हणून हा 15 डिसेंबर 2023 साली शासनाने जिल्हाधिकारी साहेबांना या मालमत्ता ताब्यात घेण्यासाठी प्राधिकृत केलं आहे.
त्यावरून हे सगळं पुढची आता कारवाई जिल्हाधिकाऱ्यांना करायची या प्रकारे.
Dhule तालुक्यातील बाबळे येथे चंपाषष्ठीनिमित्त श्री खंडेराव महाराजांच्या यात्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर आज भव्य पालखी मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीत सहभागी भाविकांनी भंडारा उधळत एळकोट एळकोट जय मल्हारच्या घोषणा दिल्याने परिसर दणाणून उठला होता. बाबळे येथे श्री खंडेराव महाराजांचं मंदिर आहे. श्री खंडेराव महाराजांची यात्रा मार्गशीर्ष महिन्यात शुद्ध चंपाषष्ठीला भरत असते. यात्रेनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांसह पारंपरिक पद्धतीने रात्री लोकनाट्य तमाशाचं देखील आयोजन केलं जातं. यावर्षी बाबळे गावाच्या श्री खंडेराव मंदिरात धार्मिक कार्यक्रमांसह लोकनाट्य तमाशाचं आयोजन करण्यात आलं. यात्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर मंदिर परिसरात विविध साहित्यांची दुकाने थाटली होती. श्री खंडेराव महाराज हे आराध्य दैवत असल्याने भाविकांनी पहाटेपासूनच मंदिरात दर्शनासाठी गर्दी केली होती. तर आज सकाळी भव्य पालखी मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत भाविक ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला.
आज बाबळे येथे खंडेराव यात्रा निमित्त आलेले सर्व भाविक भक्तांचे बाबळे गावाच्या वतीने व सर्व पंचक्रोशीच्या वतीने हार्दिक स्वागत करतो. आज सोमवार दिनांक 18/12/2023 चंपाष्टमी निमित्ताने बाबळे येथे दरवर्षी सालाबादाप्रमाणे यात्रा भरते. जवळजवळ 25 वर्षाची परंपरा ही बाबळे गावात सुरू आहे. यापुढेही अशीच निरंतर सुरू राहील असं मी बाबळे गावाच्या वतीने आश्वस्त करतो.
सर्वांचंच लक्ष लागून असलेल्या शिंदखेडा जिल्हा परिषद पोटनिवडणुकीत चिमठाणे गटातून भाजपाचे महेंद्र गिरासे तर मेथी गटातून भाजपचे प्रभाकर पाटील यांचा दणदणीत विजय झाला. विजयाचा निकाल जाहीर होताच समर्थकांनी गुलालाची उधळण करत एकच जल्लोष केला. Dhule जिल्हा परिषदेच्या चिमठाणे गटातील वीरेंद्र सिंग गिरासे हे अपात्र ठरल्याने तर मेथी गटातील ज्ञानेश्वर भामरे यांनी राजीनामा दिल्यानंतर दोन्ही गटासाठी पोटनिवडणूक प्रक्रिया राबवण्यात आली. त्या पार्श्वभूमीवर तहसील कार्यालयात 10 वाजेपासून मतमोजणी घेण्यात आली. या चिमठाणे गटातील महाविकास आघाडीचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार भरत पारसिंग गिरासे यांना 4867 तर भाजपातर्फे महेंद्र सुरजसिंग गिरासे यांना 6674 मते मिळाली. नोटाला 166 इतकी मते मिळाली. म्हणून सदर चिमठाणे गटातून भाजपाचे महेंद्र सुरजसिंग गिरासे यांना विजयी घोषित करण्यात आले. ते 1807 मताधिक्यांनी निवडून आले. तर मेथी गटातील महाविकास आघाडीचे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पार्टीचे उमेदवार निंबा भूता पाटील यांना 2634, भाजपातर्फे प्रभाकर रघुनाथ यांना 5532 तर अपक्ष राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातील दीपक रजेसिंग गिरासे यांना 3548 मते मिळाली. नोटाने 211 मते घेतली. मेथी गटातून भाजपातर्फे प्रभाकर रघुनाथ पाटील यांना 5532 तर अपक्ष राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातील दीपक रजेसिंग गिरासे यांना 3548 मते मिळाली. नोटाने 211 मते घेतली. मेथी गटातून भाजपाचे प्रभाकर पाटील यांना विजयी घोषित करण्यात आले. ते 1984 मताधिक्याने निवडून आले. दोन्ही गटातील विजयी उमेदवारांचे समर्थकांनी गुलाल उधळत एकच जल्लोष केला. सदरील मतमोजणी प्रक्रियेत 12 टेबलवर घेऊन प्रत्येक एक मंडळाधिकारी, 2 तलाठी अशी 3 अशा 36 कर्मचाऱ्यांची नेमणूक करण्यात आली होती. 2-2 फेरीत मतमोजणी पार पडली. याकरता निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपजिल्हाधिकारी संदीप पाटील, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार ज्ञानेश्वर सपकाळे. इंदवे येथे श्रीराम मंदिरात शिलापूजन सुरा येथील बालसन्याशी हरिभक्त परायण परमेश्वर महाराज यांच्या हस्ते करण्यात आले. इंदवे ग्रामस्थांनी श्रमदान करून गर्भगृहाचा पाया खोदला. त्यानंतर गर्भगृहाची पायाभरणी करण्यात आली आहे. मंदिराच्या पायाभरणीत परमेश्वर महाराजांनी पहिली शिला ठेवली. ही शिला राजस्थान येथून आणण्यात आली. मांडळ येथील किशोर कुलकर्णी यांनी वैदिक मंत्रपठणासह विधिवत पूजा अर्चना केली. या मंदिराच्या बांधकामासाठी राजस्थानातून कारागीर आले आहेत. मंदिराची उंची 60 फूट असणार आहे. यावेळी दिनकरराव पाटील, पंडित अकलाडे, अमित पाटील, गुलाब भदाणे, संजय भदाणे, VM Deore, Rajendra Deore, Nilesh Deore, Ambalal Wagh, Paka Sonawane, Prabhakarrao Sonawane, Aba Deore, Ramchandra Sonawane, Namdev Bhadane, Bapu Mistry, Shalik Pawar आदी उपस्थित होते. दादाजी पाटील, इंदवे प्रतिनिधी. शिरपूर तालुक्यातील बाळदे येथे दादू महाराज अंमळनेरकर यांच्या मार्गदर्शनाखाली कानबाई मातेचा उत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. ढोल ताशांच्या गजरात काढण्यात आलेल्या मिरवणुकीतून महिला पुरुष भाविकांनी मोठा सहभाग नोंदवला. तर आज कानुबाई मातेला भावपूर्ण निरोप देण्यात आला. शिरपूर तालुक्यात प्रति पंढरपूर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या बाळदे येथील माजी सरपंच गोपीचंद मनसाराम पाटील यांच्यासह समस्त पाटील परिवाराच्या वतीने प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी दिनांक 16 डिसेंबर रोजी कानुबाई मातेची विधिवत स्थापना करण्यात आली. यावेळी गवरणी आगमन, रासपूजन, गहू दळणे, पीठ गाळणे, भगत बैठक आदी कार्यक्रम घेण्यात आले. तर दिनांक 17 डिसेंबर रोजी सकाळी 9 वाजेपासून दांडा रोवणे, पाणी आणणे, रत्न आणणे, सुतार रत्न आणणे, कस्तुरी आणणे, तर दुपारी 4 नंतर कानुबाई मातेच्या मूर्तीची भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. ढोलताशांच्या गजरात काढण्यात आलेल्या मिरवणुकीत भाविकांनी एकच ठेका धरीत आनंदोत्सव साजरा केला. आज दिनांक 18 रोजी सकाळी कानुबाई मातेच्या मूर्तीची विधिवत पूजा अर्चना करीत कानुबाई मातेला भावपूर्ण निरोप देण्यात आला.
हॅलो, नमस्कार मंडळी.
आमच्या गावात कानबाई मातेचा कार्यक्रम संपूर्ण संपूर्ण गावाला इच्छुक होतं आणि जेवढा कार्यक्रम आहे तेवढा कार्यक्रम सर्व ग्रामस्थांनी शांत चित्तेने पार पाडला एवढी माझी विनंती. आणि कुठंच काही ना पाहिलं, काही झालं नाही आणि सर्व शांततेने पार पडलं.
सर्व गावांना आनंद.
सर्व गावांना आनंद झाला.
नाही नाही.
हा कार्यक्रम आहे ना, तो आमनेचा दादू भगत त्यांच्याकडे मी गुढी ठेवली होती. त्यांनी सांगितलं की तुमच्या कानबाईचं लग्न झालेलं नाही म्हणे, तुम्हाला कार्यक्रम करावा लागेल आणि कानबाईचं लग्न करावं लागेल म्हणे. त्यानंतर आम्ही मार्गाला लागलो. एक महिन्यापासून आम्ही मार्गाला लागलो आहेत. ते सर्व कार्यक्रम शांतचित्तेने पार पडला. गावांनी भरपूर सहकार्य केलं, त्यांच्याबद्दल ग्रामस्थांचा धन्यवाद.
Dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाची निवडणूक दिनांक 16 डिसेंबर रोजी सुरळीत पार पडली. या निवडणुकीत Dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी खानदेश दैनिक वृत्तपत्राचे मुख्य संपादक मनोज गर्दे यांची तर उपाध्यक्षपदी अतुल पाटील यांची बिनविरोध निवड करण्यात आली. तत्कालीन अध्यक्ष यांनी निवडणूक कार्यकाळ संपल्याने राजीनामा दिल्यानंतर सदर Dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाची निवडणूक प्रक्रिया घेण्यात आली. या अगोदर सर्व सभासदांची नावनोंदणी, त्याच्यानंतर निवडणूक कार्यक्रम या ठिकाणी जाहीर करण्यात आला. तर यावेळेस या निवडणूक कार्यक्रमासाठी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून मिलिंद बैसाणे यांनी कामकाज पाहिले. तर यासाठी कोर कमिटीचे देखील मार्गदर्शन लाभले. यावेळेस सन 2024 ते सन 2026 या 2 वर्षाच्या कालखंडासाठी सदर निवडणूक प्रक्रिया घेण्यात आली. यावेळी Dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाचे नूतन अध्यक्ष म्हणून अध्यक्षपदी मनोज गर्दे, उपाध्यक्ष शहर अतुल पाटील, ग्रामीण उपाध्यक्ष अरुण धोबी, सरचिटणीस सचिन बागुल, कोषाध्यक्ष तुषार बाफणा, प्रांतिक प्रतिनिधी प्रकाश शिरसाट, कार्यकारिणी सदस्य मोहन मोरे, कार्यकारिणी सदस्य पुरुषोत्तम पाटील, कार्यकारिणी सदस्य मनोहर सोलंकी, कार्यकारिणी सदस्य राजेंद्र भावसार उर्फ राजू भावसार फेटेवाले, कार्यकारिणी सदस्य रवींद्र नगराळे, कार्यकारिणी सदस्य राकेश गाळणकर, कार्यकारिणी सदस्य संतोष ताडे, कार्यकारिणी सदस्य रेचंद जैन, कार्यकारिणी सदस्य दीपक शिंदे, कार्यकारिणी सदस्य आकाश सोनवणे, कार्यकारिणी सदस्य जमील शहा, तसेच स्वीकृत अशोक तोटे, पंकज पाटील, वाल्मिक पाटील, आवेश खान, प्रदीप राजपूत आदींची या ठिकाणी बिनविरोध निवड करण्यात आली. सन 2024 ते 2026 या द्विवार्षिक निवडणुकीसाठी ही निवडणूक प्रक्रिया पार पडली. यावेळेस निवडणूक अधिकारी मिलिंद बैसाणे, माजी अध्यक्ष चंद्रशेखर पाटील, रवींद्र इंगळे, भैया पारेराव, ओम शर्मा आदी सर्व ज्येष्ठ आजी माजी पदाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनात सदर निवडणूक संपन्न झाली. शिंदखेडा तालुक्यातील वर्षी गावाचे ग्रामदैवत अगस्त मुनींच्या यात्रोत्सवानिमित्त विविध सामाजिक धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. यात्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर भव्य कुस्ती दंगलीचंही आयोजन या ठिकाणी करण्यात आलं. या कुस्ती दंगलीत विजयी मल्लांना भांड्यांचं रोख बक्षीसही देण्यात आलं.
अगस्त मुनींच्या यात्रोत्सवानिमित्त दिनांक 15 ते 17 डिसेंबर दरम्यान विविध कार्यक्रमांसह लोकनाट्य तमाशाचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. तर काल दिनांक 17 रोजी यात्रोत्सवाचा मुख्य दिवस असल्याने मंदिरात सकाळपासून भाविकांची दर्शनास गर्दी होती. तसेच विविध कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आले होते. यात्रोत्सवानिमित्त क्रिकेट स्पर्धा, कुस्ती स्पर्धा असे उपक्रमही राबवण्यात आले. तर आज झालेल्या कुस्त्या भव्य स्वरूपात पार पडल्या. याप्रसंगी जिल्हा परिषद सदस्या ज्योतिताई बोरसे, विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन तथा मजूर फेडरेशन संचालक देविदास बोरसे यांच्या सहकार्याने कुस्ती स्पर्धा घेण्यात आल्या. कुस्ती स्पर्धेतील विजेत्या मल्लांना भांडे, रोख रक्कम बक्षीस स्वरूपात देण्यात आली.
यात्रेनिमित्ताने वर्षी गावात ही परंपरा चालत आली की कुस्त्यांचा खेळ होत राहतो. परिसरातील नामवंत पैलवान इथं येत असतात आणि त्या कुस्तीत वेगवेगळ्या पारितोषिक या बक्षीस मिळवत असतात. अशी ही परंपरा वर्षी टिकून आहे आजपर्यंत आणि अशी टिकून राहणार आहे. आणि शांततेत इथं पार पाडतो सर्व कार्यक्रम, कुठलाही काही गालबोट लागलेला नाही आजपर्यंत. अशी परंपरा वर्षी गावाची कायमस्वरूपी चालू आहे.
शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. देशी विदेशी दारूची तस्करी करणाऱ्या कंटेनरवर शिरपूर तालुका पोलिसांची कारवाई. Dhule जिल्हा परिषद भ्रष्टाचारातील मुख्य सूत्रधार भास्कर वाघ व पत्नी मंगला वाघ यांची मालमत्ता जप्ती करण्याचे न्यायालयाचे आदेश. चंपाषष्ठी निमित्त आज सर्वत्र श्री खंडेराव महाराजांचा जयघोष. सर्वांचंच लक्ष लागून असलेल्या शिंदखेडा जिल्हा परिषद पोटनिवडणुकीत भाजपाचा विजय. साक्री तालुक्यातील इंदवे गावात साकारण्यात येणाऱ्या श्रीराम मंदिरात शिलापूजन. शिरपूर तालुक्यातील बाळदे येथे श्री कानबाई माता उत्सव उत्साहात साजरा. Dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी मनोज गर्देंची वर्णी. शिंदखेडा तालुक्यातील वर्ष येथे अगस्त मुनींच्या यात्रोत्सवानिमित्त भव्य कुस्ती दंगल संपन्न. आणि याचबरोबर माता हिंगलाज टीव्हीचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा फक्त माता हिंगलाज टीव्ही. जय हिंगलाज.